साताऱ्यात राष्ट्रवादी पक्षाची बैठक पार पडली असून यावेळी नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आज राष्ट्रवादी पक्षाचे खासदार नितीनकाका पाटील आणि फलटणचे आमदार सचिन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर आणि खासदार नितीनकाका पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
तो सुद्धा आपण मार्गी लावू आणि त्यानंतर पक्ष जिल्हाध्यक्ष आणि मी आम्ही स्वतः फिरणार आहोत. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपल्याला कार्यक्रम एखादा छोटासा कार्यक्रम घेऊन म्हणजे एखाद्या चौकामध्ये मांडव टाकू आपण आणि मांडव टाकून तालुक्याच्या ठिकाणी तिथं मांडव टाकून आपण आम्ही तिथं तास दोन तास त्या पद्धतीने आपण पक्ष नोंदणीच्या कार्यक्रमाला सगळ्या जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये आपल्याला हा कार्यक्रम राबवायचा आहे. आणि जे राष्ट्रवादी काँग्रेसचं गतवैभव आहे ते आपल्याला मिळवायचं आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची कराल अशी मी या निमित्ताने आशा व्यक्त करतो. बाकी नियुक्त्याही आपण लवकरात लवकर करू. सगळ्या सेलचे पदाधिकारी असतील, विविध सेल आहेत आपल्याला, खूप लोकांना आपल्या त्यांना निश्चितपणाने आपण काम करण्याची संधी देतो. आणि आज ज्यांच्या ज्यांच्या इथं नियुक्त्या
राष्ट्रवादीचे दादांचे वगैरे फोटो लावून घड्याळाचं चिन्ह लावून त्यांनी ऑफिस काढले. आमदार साहेबांनी जे ऑफिस काढले ते फलटणमध्ये मला वाटतं घड्याळाच्या चिन्हाचं तालुक्याचं पहिलेच ऑफिस असेल, तेही चांगल्या पद्धती. अशाच पद्धतीनं प्रत्येक तालुका अध्यक्षांनी त्या त्या ठिकाणी ऑफिस काढून ऑफिसमध्ये दादांचा फोटो, घड्याळाचं चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा बोर्ड लावून ऑफिस काढावे अशी विनंती करतो. त्याचबरोबर शिवाजीराव गावागावातनी शाखा झाल्या पाहिजेत. असं नुसतं दादा आलं तर त्यांना बी धक्के देत आहे माणसं, परंतु गावातनं मात्र शाखा निघत नाही, ते वाईट आहे. प्रत्येक गावातनी शाखा काढण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शिवाजीराव महाडिक साहेबांना मी उत्तर भागाच्या वतीनं विनंती करतो की आपण अमोल निकम पिंपोळचे त्यांना तालुक्याचं काका उपाध्यक्ष म्हणून मी तुमच्या परवानगीनंच दिलेली देतो, ती तुम्ही नियुक्ती करावी. अमोल थोड्या वेळात येईल, ते या निमित्तानं सांगतो. त्याचबरोबर महिला राष्ट्रवादीच्या ज्या प्रतिभात आहेत त्यांनी सुद्धा फलटण तालुक्यातली महिला संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं आपण सुभाषदाजींच्या सारखं पायापाय ठेवून काम करावं ही विनंती करतो. ते कट्टर आहेत, त्यांना घेऊन सुद्धा आपल्याला जिल्ह्यात फिरायचंय. काका, प्रत्येक तालुक्यात आमदार तुम्ही आम्हाला वेळ द्यायचा आहे, पक्षाची संघ पक्ष नोंदणीत
कट्टराई सांगायची गरज आहे का?
नाही, नाही, नाही. काही लोकांच्या काही लोक संभ्रम निर्माण करतात.
जे कट्टर नाही त्यांचं सांग.
त्याप्रमाणे आमदार साहेब सुद्धा प्रत्येक तालुक्यात काकांच्या बरोबर आमच्या बरोबर फिरतील, कारण मकरंद आबांना राज्याची जोखमदारी दिल्यामुळे आपले दोनच आमदार आहेत, त्यामुळं ते सगळीकडे फिरणं शक्य होणार नाही. त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांना घेऊन सुद्धा आपण फिरू. दुसरी गोष्ट, संजय देसाई साहेब
झाल्या आजच्या, त्यामध्ये अजितदादा आणि तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार या नियुक्त्या, त्यांच्या आदेशानुसार या नियुक्त्या केलेल्या आहेत.
आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये ज्या पक्षाच्या तालुका अध्यक्षांच्या नियुक्त्या झाल्या, त्याचप्रमाणे सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष ची नियुक्ती झाली, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष म्हणून एक नियुक्ती झाली आणि या सगळ्या नियुक्त्या आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार नितीन काकांच्या हस्ते आणि आपल्या फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील साहेब यांच्या उपस्थितीत झाली.
करायचे त्या त्या संदर्भात त्या त्या तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढच्या नियुक्त्या सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही करत आहोत. आज जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष म्हणून संजय देसाई, जे आपल्या जिल्हा परिषदमध्ये त्यांनी शिक्षण सभापती म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांची नियुक्ती आज जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी आज त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर फलटण विधानसभा मतदारसंघ फलटण तालुक्याचे अध्यक्ष म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जे आता संचालक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, त्या शिवरूप राजेंची निवड ही फलटणच्या अध्यक्षपदी करण्यात आली. त्याचबरोबर मान तालुक्याच्या अध्यक्षपदी आमचे सहकारी युवराज आपले म्हसवड नगरपालिकेचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष युवराज सूर्यवंशी यांची मान तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक अध्यक्षपदी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष दादासाहेब गोडसे अण्णा यांचे नातू पृथ्वीराज गोडसे यांची युवक अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली. आता मध्यंतरी शिर्डीमध्ये पक्षाचा मेळावा झाला. त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये दादांनी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या की पक्षाचे पदाधिकारी पटापटा तुम्ही जाहीर करा. त्यानुसार दादांच्या सूचनेनुसार ह्या काही नियुक्ती आज आम्ही जाहीर केल्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.